Good morning सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला आता स्वयंपाक सुरू आहे माझा. तर स्वयंपाकामध्ये मी आज ना मसाले वांग्याची भाजी केलेली होती आणि चपात्या करत होती. तर एकीकडे भाजी ही होऊन राहिलेली आहे. तर बऱ्याच दिवसापासून ना वांग्याची भाजी केलेली नव्हती, म्हणून आज छान अशी मसाले वांग्याची भाजी केलेली आहे. आणि आता चपात्या करून घेत होती, कारण सक्षमही आलेला आहे, तर त्याला आता जेवायला देते, त्यानंतर मग तो कॉलेजला जाईल. तर चला स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर थोडीफार जी काही भांडी वगैरे होती ती सगळी मी घासून घेतली.
तर चला स्वयंपाक वगैरे झाला आणि त्यानंतर ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतला मी. आणि आता ना मला जरा व्हिडिओ अपलोड करायचा आहे, तर तो करून घेते आणि भेटते थोड्या वेळात. तर आत्ताच व्हिडिओ अपलोड केला मी आणि बाहेर ऊन वाटतंय खूप. तर कधी कधी ना खाली नेटवर्कचा वगैरे थोडासा कधी कधी प्रॉब्लेम येतो, तर कधी मग वर यावं लागतं थोडं. तर बघा मस्त असा बार आलेला आहे झाडाला आणि आता नवीन पालवी देखील फुटलेली आहे. आणि इकडे बघा कडुनिंबाचं जे झाड आहे ना, तर त्याचेही सगळे पानं ना आता गळून राहिलेले आहे आणि नवीन पानं येणार याला पण. तर बघा सगळे आता ना त्याचे पानं गळायला लागलेले आहे आणि आता नवीन पानं येणार काही दिवसामध्ये त्याला छान. आणि या आंब्याच्या झाडाला छान मोहर आलेला आहे. आणि आता बघा नवीन पालवी देखील फुटत आहे याला छान अशी. आणि गुढीपाडव्याच्या आधीच पर्यंत ना मस्त झाड नवीन पानांनी अजून भरून जाणार मस्त. आता ना मला थोडे फुलं तोडायचे आहे, कारण घरी ना खूप कुंदाचे फुलं लागलेले आहे झाडाला, पण तोडायला वेळच मिळत नव्हता. आता संक्रांत पण गेली, पण तेव्हाही काही वेळ मिळाला नाही, त्यामुळे गजराही केला नाही. म्हणजे घरी फुलं आहेत पण तोडायलाच वेळ मिळत नाही आहे. तर चला आज जरा आता वेळ आहे दुपारी, तर म्हटलं तोडते मी. आणि चला तुम्हालाही दाखवते की झाडाला किती फुलं लागलेली आहेत ते. भरपूर फुलं आलेली आहेत छान. तसे दोन झाडं आहेत, मात्र एका झाडाला ना जरा कमीच येतात फुलं आणि एका झाडाला छान येतात भरपूर. चला फुलं घेऊन येऊ तोडून.
तर दरवर्षी ना मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरपूर फुलं येत असतात या झाडाला. मात्र यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये तेव्हा अजिबात म्हणजे कळ्या वगैरे काहीच नव्हत्या. आता भरपूर छान अशा कळ्या पण आलेल्या आहे आणि मस्त अशी फुलंही ना उमललेली आहेत. तर दोन झाडं आहेत. तर एक ना हे कडुनिंबाचं जे झाड आहे ना त्याच्या बाजूला आहे. तर हे झाड छोटं आहे त्यामुळे त्याला जास्त फुलं लागत नाही. आणि एक गेटच्या बाजूला आहे तिकडे, तर ते थोडं मोठं आहे झाड, त्यामुळे त्याला ना भरपूर फुलं लागतात. आणि इथे या कडुनिंबाच्या खोडवर ना बघा एक असा वेल गेलेला आहे. तर ते मोगऱ्याचं झाड आहे. तर माझं लग्न झालं होतं ना तेव्हा तो पूर्ण वेल ना या अशा खोडावर गेलेला होता. खूप मोठा वेल होता आणि इतके फुलं लागायचे त्याला मोगऱ्याचे की मी तर अशा लंब्या लंब्या मस्त हार <laughs> म्हणतात ना तसे करून ठेवायचे आणि त्याचे मग ना कैचीने तुकडे करून रोज लावायचे गजरे. आणि ना त्या झाडाला वाढही खूप होती, खूप भरभर वाढायचं ते, त्याच्यामुळे अधूनमधून ते कापतही राहावं लागत होतं. मात्र एकदा असं झालं की नेहमी खूप जास्त ते वाढायचं, त्याच्यामुळे खूप जास्त कापण्यात आलेलं होतं. तर माहीत नाही त्या झाडाला मग काय झालं होतं की त्याची वाढच थांबून गेलेली होती. म्हणजे साधारण मला वाटते 7-8 वर्ष किंवा होऊ शकते त्याच्यापेक्षा जास्त झाले असेल, तर ते झाड ना अजिबात वाढतच नव्हतं. मात्र आता त्याला ना थोडीशी वाढ आता सुरू झालेली आहे, थोडंसं वर गेलेलं आहे, त्यामुळे तो वेल बांधून त्या खोडाला ठेवलेला आहे. मात्र मी ते व्हिडिओत काही घेतलं नाही, कारण असं काही विचार नव्हता माझा. एकदम आता बोलता बोलता मला आठवलं म्हणून मी तुमच्यासोबत ना ती गोष्ट शेअर केली. तर बघा आता फुलं तर तोडली होती आणि मग तिथे बोराचं झाडही आहे म्हणून झाडाखालून ना थोडीशी बोरही मी तोडून आणलेली होती छान आणि मस्त ताजी ताजी बोरं छान वाटतात खायला झाडाची अगदी तोडून. तर चला आता मी ना गजरा करायला घेतलेला होता. तर त्यासाठी मी असा जाडा धागा घेतलेला होता, कारण संक्रांत गेली पण फुलं तोडायला काही वेळ मिळाला नाही. तर म्हटलं चला आता छान असा गजरा बनवते आणि तुमच्यासोबत शेअरही करते. तर मी ना सुईनी गजरा बनवत नाही, तर असा धाग्यामध्येच बनवत असते गजरा. तर असे दोन फुलं घ्यायची आणि ते धाग्यावर ठेवून ना असे तीनदा किंवा चारदा वेढे घालायचे. तर सुरुवातीलाच तेवढे घालावे लागतात, नंतर मग टाकताना फक्त एकदाच वेढा घ्यावा लागतो त्याला. तर असं मग त्याला टाईट करून घ्यायचं, म्हणजे ते फुलं जे आहेत ना त्याच्यामध्ये फिक्स होऊन जातात. त्यानंतर परत मी आता फुलं घेणार आणि त्यानंतर मग एकच वेढा घेणार, कारण ती सुरुवात होती त्यामुळे मी तिथे जास्त वेढे घेतलेले होते. आणि या पद्धतीने एक वेढा घेऊन ते असा ना धागा ओढून घ्यायचा. तर या पद्धतीने करत असते मी आणि खूप छान राहतो, अजिबात फुलं वगैरे काही पडत नाही त्याच्यामधनं. आणि तो गजराही खूप छान दिसतो, म्हणजे सुईने केलेल्या गजऱ्यापेक्षा ना असा हाताने केलेला गजरा ना तो खूप छान वाटत असतो. खूप काही कठीण नाही आहे तो गजरा वगैरे करायला. थोडेसे फुलं घेऊन आपण जर वारंवार त्याची प्रॅक्टिस वगैरे केली की येऊन जातं ते. तर छान वाटतो तसा, गाठीचा गजरा म्हणतात याला. तर अशा गाठ्या घेऊन ना सगळा तयार होत असतो. तर चला, छान असा गजरा माझा ना पूर्ण तयार झालेला होता. आणि कसा दिसतोय गजरा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, छान असा गजरा बनवून घेतलेला आहे आणि आता मी तो लावून घेते. तर चला, इथेच आता व्लॉगचा एंड करते. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.